वाडी रत्नागिरी ज्योतिबा येथील तलाठी रमेश वळिवडेकर याला पंचवीस हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी अँटी करप्शन विभागाने अटक केली आहे. गिरोली गावच्या गायरांमध्ये एका रस्त्याचे काम करणारे जेसीबी मशीन सोडवण्यासाठी पंचवीस हजारांची लाच मागितली होती. तक्रारदाराने दिलेल्या पुराव्यांच्या तपासणीनंतर तलाठी वळिवडेकर याला आज ताब्यात घेतल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
कोडोली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम जो आहे त्याच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जे तक्रारदार होते ते गिरोली येथील रहिवासी आहेत. या तक्रारदारांच्या जमिनीमध्ये बोर मारायचं होतं आणि बोर मारण्यासाठीचा जो रस्ता होता तो गायरानामधून जात होता आणि या रस्ता कच्चा होता आणि बोरची गाडी जड असल्यामुळे गाडी आत जाण्यासाठी त्या जागेवर त्या रस्त्यावर ते खडी पसरून थोड्याफार प्रमाणात तो रस्ता थोडासा मजबूत करून आत गाडी नेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. ही खडी पसरत असताना या गावचे जे तलाठी होते वळिवडेकर ते त्या जागी आले व त्यांनी जो जे सी बीचं काम चालू होतं तो जप्त करून ताब्यात घेतला आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी हा जो जप्त केलेला जे सी बी आहे तो सोडायचा असेल व पुढील कारवाई जर टाळायची असेल तर पन्नास हजार रुपयाची मागणी केली. यानंतर तक्रारदारानं अँटी करप्शन ब्युरो आमच्याकडे तक्रार केली. या तक्रारीमध्ये आम्ही पंचासमक्ष पडताळणी केली असता त्यांनी पंचवीस हजार रुपयाची लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार आज कोडोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
बीपीएनसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.